नमस्कार, तुम्हा सगळ्यांचे स्वागत आहे आमच्या Techpatil यूट्यूब चॅनलमध्ये. anganwadi sevika यांच्या आंदोलनाविषयीची बातमी आहे. जिल्हा परिषद आशा स्वयंसेविका, गटप्रवर्तक, anganwadi sevika, मदतनीस, शालेय पोषण आहार, स्वयंपाकी व मदतनीस तसेच आरोग्य स्त्री परिचर, अंगणवाडी पूरक पोषण आहार, महिला बचत गट यांचे अकरा महिन्याचे मानधन थकीत आहे. ते तातडीने अदा करण्यात यावे या मुख्य मागणीसह विविध मागण्यांसाठी आज मंगळवार वीस रोजी C I T U C टूच्या वतीने जिल्हा परिषदेसमोर धरणे आंदोलन करण्यात आले. कामगार विरोध मालक धार्जिनच्या चार श्रम संहिता तातडीने रद्द करण्यात यावी. योजना कामगार आशा व गट प्रवर्तक, anganwadi sevika, मदतनीस, शालेय पोषण आहार, स्वयंपाकी व मदतनीस, आरोग्य स्त्री परिचर यांना शासकीय कर्मचाऱ्यांचा दर्जा देऊन किमान वेतन व सामाजिक सुरक्षा लागू करावी. गटप्रवर्तकांना जिल्हा परिषद कंत्राटी कर्मचाऱ्यांमध्ये समायोजन करावं. गटप्रवर्तकांना anganwadi supervisorप्रमाणे आशा सुपरवायझर संबोधित करण्यात यावे. योजना कामगार, आशा गट गटप्रवर्तक, anganwadi sevika, मदतनीस यांना सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशाप्रमाणे मासिक पेन्शन, ग्रॅज्युएटी, विमा, प्रॉव्हिडंट फंड लागू करावा. कंत्राटी कर्मचाऱ्यांना किमान वेतन लागू करून कायम करण्यात यावे. त्यांना समान कामाला समान वेतन द्यावे. anganwadi sevika व मदतनीसांना ऑक्टोबर दोन हजार चोवीसपासून पाच हजार व तीन हजार रुपये वाढ केली, त्याचे मानधनात रूपांतर करावे आदी मागण्यांकडे आंदोलनाच्या माध्यमातून प्रशासनाचे लक्ष वेधले. आंदोलनाचे नेतृत्व यशवंत झाडे, अर्चना घोगरे, वैशाली टिपले, रामभाऊ ठावरी, भयाजी देशकर, अलका जराते, अर्चना मोकाशी, गुंफा फटारे, वैशाली मुजेवार, वंदना तेलंग यांनी केले. जिल्हा परिषद आंदोलन मोठ्या संख्येने anganwadi sevika, आशा सेविका, गटप्रवर्तक सहभागी झाले होते. तर मित्रांनो, ही होती anganwadi sevika, आशा स्वयंसेविका, गटप्रवर्तक विषयाची महत्त्वाची बातमी. असे नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी व anganwadi विषयक माहिती मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक, कमेंट करा. धन्यवाद.